श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे श्रावणी तिसरा सोमवार. श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येकच व्यक्तीला बघा श्रावण महिन्यातील सोमवार हा उपवास तर आहेच, पण आपल्याला त्यासोबतच व्रतासोबतच आपल्याला सेवा तसेच काही महत्त्वाचे उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही समजा नकारात्मकता, जे काही सम आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी आहेत, समस्या, दारिद्र्य या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे बघा, आपल्याला उपाय करायचा आहे हिरव्या मुगाचा. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आपल्याला हिरव्या मुगाचा करायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता श्रावण सोमवार म्हटलं की आपण भोलेनाथाचा जलाभिषेक करतो, तसेच बघा पंचामृताने अभिषेक देखील करत असतो. आपल्याला म्हणजे आपण पाहिजे तशा सेवा आपल्याकडून होतील तशा आपण सेवा करतच असतो. मग तुम्ही जलाभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा किंवा मग नुसत्या कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी देखील चालतो, मधाने अभिषेक केला तरी देखील चालतो. आपल्याकडून होईल तशा सेवा आपल्याला करत राहायचं आहे. तर बघा, आपण याप्रमाणे अभिषेक केला तरी देखील चालतोय. आता आपल्याला हिरव्या मुगाचा हा जो उपाय करायचा आहे ते आपल्या जीवनामधील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, जी काही समजा आपल्या मागे कुठेतरी इडापिडा वगैरे चालू आहे, त्या सर्व दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. आणि तो आपल्याला उद्या श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार तर मग या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, अगदी हा उपाय आपण मंदिरात जाऊन केला तरी देखील चालतो, घरी जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालतो. हा उपाय करणं महत्त्वाचं आणि खूप म्हणजे प्रभावशाली असा हा उपाय आहे. वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय करा. बघा, तुमच्या जीवनातील जे काही नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा सर्व दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्ही तो नक्की करा. बघा, मग आपल्याला यासाठी लागणार आहेत हिरवे मूग. आता हिरवे मूग घेताना बघा अगदी व्यवस्थित हिरवे मूग घ्या, कुठेही किडलेले वगैरे घेऊ नका.
तर आपल्याला हिरवे मूग देखील घ्यायचे आहेत. आपल्याला अगदी भोलेनाथाची पूजा देखील करून घ्यायची आहे. जर तुम्ही हा घरी उपाय केला तर घरी पूजा करून घ्या. मंदिरात जर तुम्ही जाणार असाल तर मंदिरात एक ताट करून अगदी छान व्यवस्थित तयारी करून घेऊन जा. भोलेनाथांना एक तांब्या भरून पाणी अर्पण करा आणि तुम्ही हा घरी किंवा मंदिरात जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. मात्र यासाठी आपल्याला लागणार आहे तर हे अख्खे मूग. आपल्याला हे मूग घ्यायचे आहेत. मग आता हे मूग घेतले तर बघा तुम्ही अगदी हे मूग एकशे आठ घ्या किंवा मग तुम्ही अकरा एकवीस असे मोजून जरी मूग घेतले तरी देखील चालतात. मात्र मूग घेताना अगदी व्यवस्थित किडलेला तर नाही ना याची मात्र तुम्ही खात्री करून घ्या. आणि आता आपल्याला हे मूग अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जो मंत्र म्हणणं शक्य होईल तुम्ही तो मंत्र म्हटला तरी देखील चालेल. बघा महामृत्युंजय मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल किंवा मग कमलात्मक मंत्र म्हटला तरी देखील चालेल. मात्र एकशे आठ मूग अर्पण करायचे असतील तर तुम्ही एकशे आठ वेळा म्हणा, अकरा मूग अर्पण करायचे असतील तर तुम्ही अकरा वेळा म्हणा. बघा आपण मूग कशा पद्धतीने अर्पण करायचे आहेत शिवपिंडीवरती गणपती बाप्पांचे स्थान ज्या ठिकाणी आहे आपल्याला त्या ठिकाणी स्पर्श करायचा आहे ह्या मुगाचा आणि नंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाचे स्थान आणि आपल्याला नंतर कमलात्मक मंत्राचे पठण करायचे आहे आणि आपल्याला हा मूग जो आहे तो अर्पण करायचा आहे. ओम अशा पद्धतीने आपल्याला हा जो मूग आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. बघा त्यानंतर देखील असंच करायचं आहे आपल्याला. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता आपण अकरा मूग अर्पण करून घेऊयात. अगदी बघा व्यवस्थित आपल्याला अकरा मूग आपण काउंटच करून घेऊयात किंवा मग हे अकरा मूग आपण या पद्धतीने हातात घ्यायचे आहेत. उजव्या हातात घ्या, अकरा वेळा कमलात्मक मंत्राचे पठण करा आणि एकच वेळा आपण अर्पण केले तरी देखील चालते. बघा आता आपण कमलात्मक मंत्राचे पठण करू आणि हा जो मूग आहे तो अर्पण करू. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मीबे नमः. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः.
ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं लक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. बघा, अगदी श्रावण महिना बघता बघता अर्धा झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथाच्या जर आपण आपल्याकडून होईल तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला माता पार्वती आणि महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि मग तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, मग छोटी असो मोठी असो, त्या नक्कीच खात्रीशीर दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी उद्या वेळात वेळ काढून दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मग तुम्ही हा उपाय घरी करा किंवा मग तुम्हाला मंदिरात जाऊन जर हा उपाय करणं शक्य होत असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.